Ghorkashtoddharan स्तोत्रम अर्थ आणि ध्यान. श्रीपाद श्रीवल्लभ त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेव. भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. अर्थ, हे देवाधिदेव श्रीदत्त श्रीपाद श्रीवल्लभ, तू आमचे सदैव रक्षण कर. तू केवळ भक्तीने, भावाने प्रसन्न होणारा, क्लेशांचा नाश करणारा आणि महान कीर्ती असलेला आहेस. आम्हाला या अत्यंत कठीण संकटातून, घोर कष्टातून बाहेर काढ. तुला आमचा नमस्कार असो. ध्यान. संकटाच्या वेळी श्री दत्तात्रेयांच्या तेजस्वी स्वरूपाचा स्मरण करा आणि ते माझे रक्षण करते आहेत हा भाव मनात दृढ करा. त्वं नो माता त्वं पिताप्तोऽधिपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं ना प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. अर्थ, तूच आमची माता, तूच पिता, आमचा रक्षक आणि स्वामी आहेस. आमचं रक्षण करणारा आणि आमचा योगक्षेम चालवणारा सद्गुरू तूच आहेस. हे विश्वमूर्ती प्रभो, तूच आमचे सर्वस्व आहेस. आम्हाला या घोर संकटातून मुक्त कर. तुला नमस्कार असो. ध्यान. देवाशी असलेले आपले नाते आई वडिलांसारखे जवळचे आहे असे अनुभवा. सर्व जबाबदारी त्यांच्यावर सोपवून निश्चिंत व्हा. पापं तापं व्याधिं माध्यं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदैन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. अर्थ, आमची पापे, त्रिविध ताप, शारीरिक व्याधी, मानसिक चिंता आणि दरिद्रता यांचा तू त्वरित नाश कर. भीती आणि क्लेश दूर कर. हे ईश्वरा, आमच्यासारख्या पीडितांकडे तू तुझे कृपादृष्टी वळव. आम्हाला या घोर कष्टांतून वाचव. तुला नमस्कार असो. ध्यान. स्वतःच्या मनातील भीती आणि शरीरातील आजार ईश्वरी शक्तीने नष्ट होत आहेत अशी कल्पना करा. नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता त्वतो देव त्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. अर्थ, तुझ्याशिवाय आमचा रक्षण करता, दाता किंवा पालन करता कोणीही नाही.
तूच आम्हाला शरण देणारा आणि दुःखाचा नाश करणारा आहेस. हे अत्रिपुत्र दत्तात्रेया, तू तुझ्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारा आहेस. आमच्यावर तुझा अनुग्रह कर. आम्हाला या संकटातून बाहेर काढ. तुला नमस्कार असो. ध्यान. आपण संपूर्णपणे देवाच्या चरणी शरण आलो आहोत. हे शरणागतीचे सुख अनुभवा.
धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गप्राप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिर्चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते.
अर्थ, आम्हाला धर्माबद्दल प्रेम, चांगली सन्मती आणि ईश्वराची भक्ती दे. आम्हाला नेहमी सत्संग प्राप्त करून दे आणि भोग व मोक्ष दोन्ही प्रदान कर. हे पूर्ण आनंदाच्या मूर्ती, आम्हाला तुझ्या चरणी ओढ लाव. आम्हाला या घोर कष्टांतून सोडव. तुला नमस्कार असो. ध्यान. स्वतःच्या जीवनात सुख, शांती आणि भक्तीचा वर्षाव होत आहे असे पाहत आनंदाचा अनुभव घ्या.
श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत्.
फलश्रुती. अर्थ, जगाचे कल्याण करणारे हे पाच श्लोक जो कोणी नियमाने आणि भक्तीने वाचेल तो श्रीदत्त प्रभूंचा अत्यंत प्रिय होईल. इति श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी विरचितं Ghorkashtoddharan स्तोत्रं संपूर्णम्.